नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत आहे. या चॅनलवर शेतकऱ्यांसाठी फायद्यासाठी जे काही व्हिडिओ आहेत हवामानासंदर्भात या ठिकाणी रोज अपलोड केले जातात. त्यामुळे तुम्ही जर शेतकरी असाल तर थांबा आणि ऐका, तुमच्या खूप फायद्याची माहिती आहे. तुम्ही पाहतच असाल की मागच्या पंधरवाड्यापासून जो काही पावसाने कहर माजवला होता, यामुळे काही बागायतदार शेतकऱ्यांचे बरेही झाले, काही ज्या भागामध्ये आधीच पाण्याचं प्रमाण होतं, जे काही उजनी क्षेत्र आहे, जे काही मोठे मोठे तलावांची जे काही क्षेत्र आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जे काही जायकवाडी प्रकल्प हा आहे, या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी पावसाचं आधीच प्रमाण जास्त होतं त्या ठिकाणी मात्र खूप म्हणजे काय धोकादायक प्रकारचा पाऊस पडलेला आहे. या ठिकाणी नुकसानसुद्धा भरपूर झालेलं आहे. तसेच जो काही उर्वरित महाराष्ट्र आहे, मराठवाड्याचा भाग आहे, या ठिकाणी आधीच पाण्याची टंचाई निर्माण झाली होती. या ठिकाणी मात्र खूप देवासारखा पाऊस पडला, परंतु अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमुळे जी काही चिबडाची राने आहेत त्या ठिकाणी बऱ्याच प्रकारात पाणी साचल्यामुळे ती शेती चिबडून गेलेली आहे. या चिबडलेल्या शेतीमध्ये पेरणी करणे शक्य नसल्यामुळे जे काही 8 दिवस आपल्याला सापडत आहेत, 15 जे काही मे तारीख होती, 15 मे ते 30 मे या दरम्यान खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडला. परंतु 30 मे नंतर जे काही 8 तारखेपर्यंत जे काही आपल्याला संधी मिळत आहे, या संधीचं आपण सोनं केलं पाहिजे. जे काही पहिले 4-5 दिवसात या ठिकाणी आपली शेती पूर्णपणे वापसा कंडिशनला येईल आणि या वापसा कंडिशनला आल्यानंतर आपण लगेच पेरणीसाठी त्या ठिकाणी सज्ज व्हायचं आहे आणि आपण पेरणीसाठी काही हयगय करायची नाही, कारण नंतर 7 तारखेनंतर मात्र असा मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्यानंतर जसा आपण मागच्या पंधरवड्यात पाहिला त्यानंतर असाच पाऊस पडण्याची शक्यता यावर्षी वर्तवली जात आहे, कारण जो काही हवामान अंदाज आहे हा खरोखर ठरत आहेत आणि जे काही मागच्या पंधरवाड्यामध्ये जे काही नुकसान झालेलं आहे तसंच नुकसान आपलं पुन्हा होऊ नये आणि आपल्या शेती पडीक राहू नये यासाठी आपण जे काही 8 दिवस मिळत आहेत या 8 दिवसाचा पूर्ण आपण फायदा घ्यायचा आहे. या 8 दिवसामध्ये आपण आपली शेती पेरून घ्यायची आहे आणि पडीक पडू नये यासाठी काळजी घ्यायची आहे. नंतर जो काही ह्या 8 दिवसाचा कालावधी आहे, आपण सांगितलं होते पाठीमागच्या व्हिडिओमध्ये खूप वारे सुटणार आहेत, अगदी तसंच घडत आहे. या जे काही 30 ते 8 जे काही जूनचा कालावधी आहे या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात वारे सुटणार आहेत आणि सुटत सुद्धा आहेत. हे वारे निष्क्रिय वारे आहेत, परंतु 7 तारखेला हेच निष्क्रिय वारे सक्रिय होताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत, याची सुद्धा तुम्ही नोंद घ्यायची आहे. हे सक्रिय झाल्यानंतर मात्र 7 जूनला दरवर्षीप्रमाणे आपल्या इकडे सुद्धा महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होईल. या ठिकाणी सुद्धा मुसळधार पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे, कारण आता तसेच वातावरण या ठिकाणी तयार झालेले आपल्याला दिसून येत आहे. हा शेतकरी बांधवांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे आणि आपले शेतीचे योग्य ते नियोजन करायचे आहे, असा माझा संदेश तुम्हा सर्वांना शेतकरी मित्र म्हणून आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.